हॅलो.
हा, जय भीम साहेब.
जय शिवराय, बोला.
मला सांगा, रात्री विषय आपला मिटला होता, मग तुम्ही त्या पोराची रील काय केली?
कसले रील का केली म्हणजे?
नाही नाही, म्हणजे नाही का तुम्ही,
मिटलं होतं म्हणजे काय? मी कोणी शिव्या देणार, मी ऐकून घ्यायचं. मिटलं, तुम्ही फोन करणार सांगा मिटला.
अहो पण तुम्ही कशाला असे काय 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 करताय?
लोकांना समजलं पाहिजे ना काय होतंय काय नाही ते.
रात्री मी सांगी काय समजलं पाहिजे ते तुम्हाला.
समजलं पाहिजे काय होतंय काय नाही ते.
अहो पण मी तुम्हाला रात्री सांगितलंय समजून राव, चांगले तुम्हाला फक्त मी आम्हाला युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवा. तुम्ही तेच तेच परत करताय.
मग तुम्हाला काय, मी तक्रार केली की युद्ध होणार आहे का? मग तुम्ही काय मला इनडायरेक्ट धमकी देताय का की तक्रार करू नका किंवा हे
पण धमकी तुम्हाला कोणी दिली? त्यांच्या भविष्यातली धमकी. मग तुला मी आता नीट सांगतोय, तू त्या पोराची लाईफ खराब करतोय.
ऐक ना, काय खराब करतोय त्याला सांग की मग.
नाही हा,
मला काय बोल, त्याला सांग ना तू, मला काय बोलतोय?
तू आता डोक्यात जाऊ नको माझ्या. तुला मी सांगितलं होतं तुझं समज.
अहो डोक्यात जाऊ नको म्हणजे काय?
हा,
तुम्ही मला सांगणार का काय करायचं काय नाही ते?
तुला सांगणार नाही. तुला आता काय सांगू, काय तुला बोलू बोलू काय सांगू बरं? हा,
<laughs> अरे मग तू सांग ना त्याला की कशाला फोन करतो, कशाला धमकी देतो, कसे येडेचाळे म्हणजे <laughs> आहे.
आता तू कशाला एवढं काय करतो आता? त्या हिजडे हिजड्याची अवलाद आहे आता बोल ना लोकांना.
अरे तू आहे, तू तुझ्या अवलाद, तू कोणाच्या अवलाद हे तू मला नको सांगू काय.
हा, तू तुला नको, तुला सांगू तुला सांगू तुला सांगू तुला काय कर तुला माहिती आहे का?
तू मला नको सांगू तू कोणाच्या अवलाद येते.
तू अशी ह्याची जर अवलाद असता तर लागला नसता. तू छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याचा असता तर माहिती आहे का
तू सांगू नको, तू ऐक ना, तू कोणाच्या अवलाद ते तू मला नको सांगू आणि मी कोणाच्या अवलाद हे मला माहिती आहे चांगलं.
तुला? काय तू नालायक माणूस आहे तू, थरकाला डिग्रीचा तुझ्या गांडीला येऊ काय मी तिथं भूमी कोरेगावला? तुला खरंच बापाने काढला असेल तर ये तिथे, येतो आम्ही.
<laughs> अरे तू धमकी देतो का बाळा मला? कशाला उगाच रे, तुझी बुद्धी आहे ना, ऐक ना, तुझी बुद्धी तुझ्याकडे ठेव.
ते बोलतो रे, धमकी देतो का? ठेव फोन.
<laughs>